रविवारी सोसाट्याच्या वाऱ्यासह संततधार पावसानं राज्यातील अनेक भागांना झुरकून काढले यामुळे सामान्य जीवन विस्कळीत झाले काणकोण ते पर्यंत सगळीकडे मुसळधार पावसाचा फटका बसला पहाटेपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक अरुंद गल्ल्या आणि व्यस्त रस्ते पाण्याखाली गेले होते नमस्कार आम्ही पामिली असा पांडेवाडा हा पंचायतीच्या उदक भरले असा दोन्ही बरे जॅम झाले लोकल हाताळपाक मदत केल्ली आसा आता थोड्याच वेळा पयलीं हांगा ट्रॅफिक फुलिपू आयिल्ली आसा आणि लोकांची जाता तितक्यापर्यंत मदत करपाक ट्राय करत असा

आणि काही वर्षांचं हे अस्वली जात फाल आणि दोन तीन वर्सांनी हंगा चलपाची सुद्धा परिस्थिती अशी मला दिसता पण काही कारणात सरकार कसली गोष्टी लक्ष घालना पण म्हाका दिसता हे ग्रामस्थांकडल्यान हे जे काही जागे जे असा जागा त्यांचे जाणून जाय कारण खंगा कोणी किती बांधतात आणि उदक हांगा अडवता आणि म्हणून गोश्टी हांगा घडा किती कोणाची गाडी बंद पडू शकता पण बेशाट वेळ हेल्प करू शकता म्हणून उदक कसे टू वयतली वतिय इतकी ब्लॉक जाता की गाडी बंद पडता ते काय आम्ही खूप हेल्प करता की बाबा ती गाडी वरून हे पुश करून बाबा सायडीन साईडीन वरपेक ह आता सुद्धा पोलीस आता जस्ट एक दहा ते पंधरा मिनटं पोलीस पडले इथले टाईम आम्ही हा लोकल हेल्प करता गावडे करतात पंच सकाळच्या पाऊस खूप झाडलेला काय ना हे उदक भरलेले ते ह्या वर्षी मिनिस्टरांचे मशीन घातलेल्या वाट सगळे निवळ केले निवळ केल्या सगळे आमच्या सकल पर्यंत आणि दोंगरचे सगळे उदक सिद्धनाथ पर्वता वेल्यानं हे उदकतात आणि ते मेळटा दर्यात लागून ते पावस चढ चढल्या कारण हे उदक भरलेलं आहे ते आम्ही सगळे क्लियर करतात आम्ही कोणाक आणि आमचे बरोबर आता पुलीस स्टाफूय असा पुलीस स्टाफ पहिलं पवला आमकां ट्रॅफिक पावले पण आज मेरेन हे किती बसत जाता हे ॲक्शन गोवा घेवपाक जाय पण तो आता हॉय थोडोच केल्लो पण मेन आता लास्ट दर्याक आता पळय तो उरला तो जर क्लीन करीत हो प्रॉब्लेम मस्त सॉल्व जाता आणि यावेळा पावस चड आलेल्या कारणान ही पुट्टी हंगाजिक पावसान ही जाल्ली आता मेन म्हणजे सगळ्या रा, रस्त्या वयल्यान उदक वयता लोकांक क्रॉसिंगात त्रास जाता आणि हे असे चड पावस पडल्या कारणान अशें जाल्लें आसा